सो हे फ्रेंड, तर आम्ही निघालेला पुन्हा सदरच्या गणपती बघायला. आज तर तुम्हाला दाखवणार आहे सदरचे कोणते कोणते गणपती आम्ही दर्शन केलेले आहे. तर हा बघा, फर्स्ट गणपतीचे आम्ही दर्शन केलेलं आहे गणपती सदरच्या. मग इथून आम्ही निघून गेलेलो आहोत सेकंड गणपती बघायला. सेकंड गणपती डेकोरेशन बघा आणि मस्त नागाच्या फणावरती बसलेला आहे गणपती. हा सेकंड नंबरचा गणपती आहे. तर इकडले पण आम्ही दर्शन करून मग असं सेल्फी व्हिडिओ काढून मग आम्ही इथून निघालेलो आहोत थर्ड नंबरचा गणपती बघायला. थर्ड नंबरचा गणपती आहे शाळेमध्ये, शाळेच्या मुलांसोबत बसलेला आणि झाडे लावा झाडे जगवा अशा प्रकारे गणपती इथे बसलेला आहे. मग इथून निघालेला आम्ही सदरचा सम्राट बघायला. सदरचा सम्राट पूर्ण इथे आतमध्ये होतं. तिथे आतमध्ये आम्हाला भुलभुलैयासारखं गोल घुमून फिरून वगैरे जावं लागलं. महादेव पार्वती असे मूर्ती बसलेले होते, हनुमान विठ्ठल रुक्मिणी वगैरे. मी एक्साइटमेंट होती की मला कधी कधी अंदरच्या आतमध्ये गणपती बघायला मिळते. तर माझी एक्साइटमेंट बघा. मग मी आतमध्ये आल्यानंतर गणपती बघितलं, सदरचा सम्राट किती छान बसवलेला आहे बा म्हटलं. आतमध्ये आल्यावर तर खूप छान वाटलं. यांचे डेकोरेशन सेटअप वगैरे बघितल्यानंतर मग इथे यांचे फोटो काढणं वगैरे छान चालू होतं. मी पण थोडे व्हिडिओ वगैरे काढून घेते म्हटलं. मग मी पण आम्ही निघालेलो आहोत आपल्या दगडूशेठ बघायला. दगडूशेठ आलेला आहोत. मग नंतर इथे नाश्ता महाप्रसाद चालू होता. महाप्रसादमध्ये बघितलं तर काय डोसा. तर आम्ही पहिले अगोदर महाप्रसाद सुरू करून गेला. पहिले पेटपूजा. पेटपूजा केल्यानंतर मग आम्ही आलो दर्शन करायला दगडूशेठचे. इथे दर्शन केल्यानंतर मग आम्ही निघालेलो अजून गणपती बघायला. तर इथे सेकंड गणपती बघितला आम्ही, इथे छान पद्धतीने सिम्पलसा बसला होता. मग नंतर आम्ही आलो अजून पुन्हा गणपती बघायला. नंदी आणि आपला इथे नंदीवाला गणपती होता इथे. मग आम्ही अजून आलो श्रीरामवाला गणपती बघायला. तर इथे त्यांनी आम्हाला श्रीरामाला दिलं. आम्ही ते श्रीराम गणपती पाण्यामध्ये हे ठेवलेला आहे. मग तिथून आम्ही गेलो गणपती दर्शन करायला. आमचा हा आखरी लास्ट गणपती होता. लास्ट गणपती दर्शन करून मग आम्ही निघालो होतो घराकडे जायसाठी. इकडले पण छान गणपती दर्शन झालेलं आहे. घराकडे निघायला मग आलो तर आम्हाला दिसला पाणीपुरीचा स्टॉल. पाणीपुरीचा स्टॉल करून आम्ही घेतलं, पाणीपुरी खाल्ले. मग आम्ही निघालो घराकडे. चलो, आजचा मिनी ब्लॉग इथेच खतम होत आहे. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.